पंढरपूर मतदारसंघात प्रचारासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. प्रमुख रस्सीखेच असलेले भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणजे samadhan avtari विरुद्ध भगीरथ भालके हे मतदारसंघात प्रबळ तुल्यबळ उमेदवार मानले जातात. मतदारसंघात चौरंगी लढतीचे चित्र असले तरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ हा गटातटांवर चालतो. हा या मतदारसंघाचा इतिहास आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून भगीरथ भालके यांना डावलून आयात केलेला व लोकाभिमुख नसलेला चेहरा मतदारसंघात देण्यात आला. आधीच अजितदादा यांनी बंड केल्यामुळे शरदचंद्रजी पवार गटाला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात घरघर लागली होती. त्यातच आता आयात उमेदवार दिल्यामुळे मतदारसंघात शरदचंद्रजी पवार गटाबद्दल प्रचंड नाराजी बघायला मिळते. हुकुमाचे ताबेदार असलेले सोडून अनेक निष्ठावंत कार्यकर्ते भगीरथ भालके यांच्या संपर्कात आहेत. उमेदवारांकडून लाखो रुपयांचा चुराडा करत कार्यकर्ते आपलेसे करण्याचे प्रयत्न सुरू असले तरी मतदानाच्या आदल्या दिवशी कार्यकर्ते कुठला निर्णय घेणार हे बघणे औचित्याचे असेल. तर दुसरीकडे मनसेने सुरुवातीला प्रचारात मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली होती, पण काँग्रेस व भाजप या प्रमुख पक्षांनी जो प्रचारांचा धुरळा उडवला त्यात मनसेचे इंजिनही थंडावले असल्याचे चित्र आहे. आवताडे व भगीरथ भालके यांनी अंतिम टप्प्यात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली असून आमदार samadhan avtari यांच्याकडून काटेकोर नियोजन करून मंगळवेढा भागात प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होत आहे. आता यात कोणाला यश येते हे कळण्यासाठी येणाऱ्या 23 तारखेची वाट मतदारांना बघावी लागेल.